नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज मीन राशीच्या सर्व लोकांसाठी अगदी आनंदाची बातमी आहे, कारण मीन राशीला सगळ्यात जास्त सहनशक्ती ठेवावी लागते. याला कारण असं आहे की सगळ्यात शेवटची रास ही मीन येते आणि कोणीही पहिल्यापासून माहिती सांगताना, त्याची वैशिष्ट्य सांगताना सगळ्यात शेवटी मीन रास येत असल्यामुळे सगळ्यात शेवटी वाट बघत बसावं लागतं. त्यामुळे आजचा व्हिडिओ आहे हा खास मीन राशींसाठी आहे आणि 2025 वर्ष हे त्यांना कसं जाणार आहे हे आपण बघायचं आहे. आत्ता आपण सर्व राशी पूर्ण केलेल्या आहेत, मेष रास ते कुंभ रास पर्यंत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि आज मीन सर्व राशी पूर्ण करत आहेत. जे जे हा व्हिडिओ बघतात त्यांनी <clears throat> मागील राशी तुमची कोणती आहे त्या राशी लिंकवरती जायचं आहे आणि मागचे व्हिडिओ बघायचे आहेत. कृपया ह्याची लिंक पाठवा, मेष राशीची पाठवा, वृषभ राशीची पाठवा, तूळ राशीची पाठवा असं म्हणू नये. मीन राशीच्या या लिंकवरती जाऊन तुम्ही मागील व्हिडिओ नक्की बघू शकता. 2025 वर्ष येणार वर्ष कसं जाणार आहे मीन राशीला बघायचं आहे. 12वी रास आहे, या ठिकाणी 12 अंक लिहिलेला आहे आणि हे स्थान आपण प्रथम समजून राशीचक्राप्रमाणे भविष्य येणारं बघायचं आहे. मीन राशीला तिसरा गुरु सध्या चालू आहे, म्हणजे तो वृषभ राशीमध्ये असतो तो सध्या गुरु आहे. तिसरा गुरु हा अत्यंत शुभ फलदायी राहतो, कारण त्या गुरुची दृष्टी मीन राशीच्या सप्तम स्थानावरती, एका भाग्यस्थानावरती आणि एकादश स्थानावरती राहते. सप्तम स्थानावरती दृष्टी असणे याचा अर्थ विवाह योग त्या मीन राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभ फलदायी असतात. विवाह योग चांगल्या पद्धतीनं होतो, त्यामुळं विवाह जे इच्छुक आहेत त्यांनी नक्की या संधीचा फायदा उठवायला हरकत नाही. त्यानंतर लाभस्थानावरती सुद्धा त्याची दृष्टी पडते त्या गुरुची, त्यामुळं लाभस्थान तुम्हाला अनेक फायदे मिळू शकतात. मित्रमंडळींची मदत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळू शकते. त्यानंतर भाग्यस्थानावरती सुद्धा त्या गुरुची दृष्टी असल्यामुळे तुम्ही मोठमोठे प्रवास करू शकता, देवधर्म चांगल्या पद्धतीनं करू शकता आणि देवधर्माबरोबरच प्रवास सुद्धा तुमचे चांगले हो, तीर्थयात्रा सुद्धा चांगल्या घडतील. पण ते कुठंपर्यंत आहे?
15 मे 2025 पर्यंत, म्हणजे जवळजवळ अर्ध वर्ष आहे. नक्की या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. नंतर तोच गुरु कुठं होणार आहे? चतुर्थ स्थानामध्ये येणार आहे. चतुर्थ स्थानातला गुरु सुद्धा चांगलीच फळं देतो, सुख तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. त्यानंतर 10व्या स्थानावर त्याची दृष्टी येत असल्यामुळे व्यावसायिक दृष्ट्या, नोकरीच्या दृष्टीने तुम्हाला अत्यंत शुभ फलदायी असा हा गुरु असणार आहे. आणि नोकरी जर तुम्हाला चेंज करायची असेल, त्यानंतर व्यवसायामध्ये वृद्धी करायची असेल तर ती तुम्ही 15 मे 2025 नंतर नक्की करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की यश मिळू शकतं. केतू हा सध्या कन्या राशीमध्ये आहे. आत्ता आपण बघायला गेलं तर मीन राशीमध्ये राहू आणि केतू हा कन्या राशीमध्ये आहे, म्हणजे राशीवरूनच सध्या चंद्रावरून राहू हा जात आहे. आणि परंतु जास्त काळजी करायची हरकत नाही, कारण 20 मे 2025ला हे दोन ग्रह बदल होणार आहेत आणि ते एक सिंह राशीमध्ये केतू जाणार आहे आणि कुंभ राशीमध्ये राहू जाणार आहे. <clears throat> इथून सप्तम स्थानावरती केतू असल्यामुळे वैवाहिक दृष्टिकोनातून या थोडासा त्रास होऊ शकतो आणि जरा मीन राशीला भौतिक सुख चांगल्या पद्धतीनं मिळू शकतात. थोडंसं वैवाहिक जीवनाच्या सुखापासून आपण वंचित राहू शकता, पण ते 20 मे 2025 पर्यंतच. शिवाय जर केंद्रामध्ये राहू केतू असतील, चंद्राच्या वरून जर राहू केतू जात असतील तर रामकृष्ण हरी यांची भक्ती करायची असते. रामरक्षा रोजच्या रोज ऐकत जावा, अर्थ वाचत जावा, श्रीराम जय राम जय जय रामचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याबरोबर जर तुम्ही गुरु जर आतापर्यंत केला नसेल, कारण मीन राशीचा राशीस्वामी गुरु आहे, जर गुरु केला नसेल तर नक्की गुरु, आध्यात्मिक गुरु नक्की करून घ्या, नक्की तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. नंतर हाच केतू पंचम स्थानात जाणार आहे, म्हणजे तो सहाव्या स्थानामध्ये येणार आहे. सहाव्या स्थानात येणार आहे. जरा थंडी जास्त पडल्यामुळे जरा घशाचा प्रॉब्लेम झाला आणि आपण सांगितलं होतं की 12 राशी पूर्ण करायचे आहेत, त्यामुळे रोज आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर सहाव्या स्थानातला केतू हा शत्रुस्थानामध्ये जात आहे, त्यामुळे शत्रूंवरती तुम्ही विजय चांगल्या पद्धतीने मिळवू शकता, परंतु त्याबरोबर तुमच्या तब्येतीचा हा प्रश्न थोडासा येऊ शकतो.
नंतर शनी आपण बघायला गेलो तर तो कुंभ राशीमध्ये आहे आणि कुंभ राशी ही मीन राशीच्या अलीकडची असल्यामुळे सध्या तुम्हाला साडेसाती सुद्धा चालू आहे आणि साडेसातीमध्ये मात्र तुम्हाला अत्यंत जपून राहायचं आहे, कारण ज्या वेळेला हा शनी कुंभ राशीत असतो त्यावेळेला तुम्हाला त्रास होणार नाही, कारण तो स्वगृही आहे. परंतु हा शनी ज्या वेळेला मीन राशीमध्ये येणार आहे, 29 मार्च 2025 ला मीन राशीमध्ये येणार आहे, त्यावेळी मात्र कोणतेही गडबड गोंधळ निर्णय चुकवायचे नाही आहेत, स्वतःचे विचार करून निर्णय घ्यायचे आहेत, नाहीतर निर्णय घेताना गोंधळ होऊन नुकसान होण्याची शक्यता ही मीन राशीच्या लोकांसाठी ही जास्त असते. आणि त्याला काय होतंय, दुर्लक्षित राहायचं नाही आहे, योग्य बुद्धी वापरून सारासार विचार करून सर्व निर्णय घ्यायचे आहेत साडेसातीमध्ये. असा हा शनी मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे 29 मार्च 2025. किमान 29 मार्च 2025 पर्यंत तरी तुम्हाला चांगले दिवस आहेत असं म्हणायला हरकत नाही, परंतु त्याच्यानंतर थोडंसं सांभाळून राहिलेलं चांगलं असतं. साडेसातीमध्ये सुद्धा अनेक लोकांना फायदे झालेले हे आपल्या पाहणीमध्ये असतात, परंतु या ठिकाणी आत्तापर्यंत तुम्हाला 2.5 वर्ष साडेसाती जरी असली तरी सुद्धा ती 29 मार्चपर्यंत तुम्हाला फायद्यात जाऊ शकते. परंतु हा शनी ज्यावेळी मीन राशीमध्ये येईल त्यावेळी मात्र तुम्हाला सांभाळायचा आहे आणि पुन्हा हा शनी मेष राशीमध्ये जाणार आहे, त्यावेळी तर जास्त थोडं सांभाळून तुम्हाला राहावं लागणार आहे. तुम्हाला आता हे मी सांगितलं राशीबद्दल, तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक शेअर तर कराच करा, आपल्या मित्रमंडळींना सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच पाठवायला हरकत नाही. नमस्कार.